एकदम कडे.
नमस्कार नमस्कार. दोन हजार एकवीसला गोकुळ अष्टमी कधी आहे, श्रावणानिमित्त श्रावणी सोमवार कसे करावेत, श्रावणात जीवितेची पूजा केव्हा, कधी व कशी करावी, तसेच रक्षाबंधन या वेळेत या वेळेत मुळीच करू नका असे अनेक व्हिडिओ केलेले आहेत. ते तुम्ही पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार एकवीसला गोकुळ अष्टमी कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि महत्त्व याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील पौर्णिमेनंतर सर्वांना वेड लागते ते गोकुळ अष्टमीचे. श्रावण महिन्यात गोकुळ अष्टमी गोकुळ अष्टमी ही अष्टमी या तिथीला मध्यरात्री श्रावण वद्य अष्टमीला रोहिणी नक्ष नक्षत्रावर रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा मथुरेत कंसांच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीकृष्णांना श्री विष्णूचा आठवा अवतार असेही मानले जाते. श्रीकृष्ण हे ब बाललीला, नीती नीती राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक नावाने अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णांचे नेहमीचे स्मरण होत राहते. तसेच श्रीकृष्णांचे आचार, विचार, तत्त्वज्ञान हा नेहमीच संशोधनाचा विषय राहिलेला आहे. तरी दोन हजार एकवीसमधील श्रीकृष्ण जयंतीच म्हणजेच गोकुळाष्टमी ही कधी आहे, या दिवशी पूजाविधी कशी करायची याची संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. दोन हजार एकवीसला गोकुळाष्टमी ही तीस ऑगस्ट सोमवारी साजरी करण्यात येणार आहे. एकोणतीस ऑगस्टला रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी अष्टमीला सुरुवात होईल, तर तीस ऑगस्टला रात्री एक वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होईल. म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पूजनाचा शुभ मुहूर्त हा तीस ऑगस्टला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत राहिलेला आहे. म्हणजेच आपण या वेळेतच गोकुळाष्टमी आपण साजरी करावी. आता आपण गोकुळाष्टमीचे पूजाविधी कशी करावी ते आता आपण पाहूया. गोकुळाष्टमीच्या दिवशी घरातील सर्वांनी लवकर उठावे, आंघोळ करून प्रथम आपल्या घरातली पूजा करून घ्यावी. त्या दिवशी जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्यांनी अष्टमीच्या दिवशी एक भूक रावावे. श्रीकृष्णाच्या अष्टमीला रात्री अजून बारा वाजता श्रीकृष्णाचा अष्टमी रात्री बारा वाजता जन्मकाळ असल्यामुळे मध्यरात्री व्रत कर व्रत करणाऱ्याने आंघोळ करूनच पूजेला सुरुवात करावी. सर्वात प्रथम एक आपण पाट घ्यावा, त्यावर नवीन वस्त्र अंथरावे, त्या वस्त्रावर मूठभर तांदूळ घ्यावे, ते गोलाकार पसरावे. त्या त्यानंतर मूर्तीला पंचामृताने स्नान करावे. त्यानंतर शुद्ध जलाने स्नान घालावे. त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ वस्त्राने पुसून त्या तांदळावर ठेवावी. त्या मूर्तीला चंदन बुक्का लावावा. त्या मूर्तीला मंजुळा व्हाव्यात. त्यानंतर त्या मूर्तीला धूप दीप फुले व्हावीत. त्यानंतर नैवेद्य म्हणून लोणी, पंचामृत आणि तुळशीपत्रांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर बाळकृष्णांना पाळण्यात बसवावे व पाळणे भजन कीर्तन म्हणावेत. त्यानंतर आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर घरातल्या सर्व सदस्यांनी सर्व सदस्यांनी मिळून पुरुष सूक्त, विष्णू सूक्त सर्वांनी मिळून म्हणावे. तसेच वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराणातील कथा, श्रीकृष्णांच्या सत्यकथा, गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण करावेत. अशा प्रकारे हे आपण श्रवण करत जागरण करावे. अशा प्रकारे पूजाविधी आपण हा करावा. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता करावी. या दिवशी पंचोपचार म्हणून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णांना महानैवेद्य अर्पण करावा. या दिवशी काला करतात, म्हणजेच पोहे, ज्वारीच्या लाह्या, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी हे सर्व पदार्थ एकत्र करून केलेला खाद्यपदार्थ म्हणजेच काला होय. याचा नैवेद्य आपण श्रीकृष्णांना दाखवावा. हा नैवेद्य श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत. अशा पद्धतीने आपण पूजाविधी पूर्ण करावा. श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव हा भारतभर साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेष मुंबई, पुणे या ठिकाणी उंचावर दही दुधाने भरलेली दहीहंडी व बांधलेली बांधली जाते. विविध मंडळाच्या गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडली जाते. मात्र यंदा करोना संकटामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जवळपास सर्वत्र दहीहंडी उत्सव हा रद्द करण्यात आलेला आहे. जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त होते, अशी ही धारणा आहे. तर सर्व श्रीकृष्ण भक्तांना गोकुळ अष्टमीच्या शुभेच्छा. गोकुळ अष्टमी सर्वांना आनंदात साजरी होवो हीच सदिच्छा. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.